किचनमध्ये किंवा हॉलमध्ये देवघर असेल तर कोणता दोष लागतो? जर किचन किंवा हॉलमध्ये देवघर असेल तर कोणते नियम पाळावे लागतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, देवघर प्रत्येक घरात असतं, मग ते छोटे असो वा मोठे. देवघरात आपले कुलदैवत, कुलदेवी आणि आपले इष्टदेव वास्तव्य करत असतात. दररोज देवांची पूजा केली जाते. देवांची कृपादृष्टी आपल्यावर असावी म्हणून आपले देवघर कसे असावे, देवांची मांडणी कशी करावी. त्याचबरोबर एक काळ असा होता जेव्हा देवघरासाठी वेगळी खोली बनवली जात होती, पण आता जागा कमी झाल्यामुळे देवघरासाठी खोलीमधील एक कोपरा निश्चित केला जातो. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, देवघर हे स्वयंपाकघरात अर्थात किचनमध्ये असतं. जागेअभावी ती केलेली एक सोय आहे, पण किचनमध्ये देवघर असणे वास्तूच्या दृष्टीने योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घरात आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून प्रत्येकाची भूमिका बजावत असतात. आता अनेक लोकांच्या किचनमध्ये देवघर असते, हे बरोबर आहे का ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेच्या अभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ असणे गरजेचे असते. खरं तर देवघराची जागा घरात वेगळीच म्हणजे इतर स्थानापासून वेगळी असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ आणि धार्मिक अनुष्ठान ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा असेल आणि शांतता असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेचा नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. देवघर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असणे गरजेचे आहे.
वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असते. शिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा थेट परिणाम देवाऱ्यातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असे वास्तुशास्त्र सांगते. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते, तिथे काही ना काही सुरू असते. तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारा आवाज आणि सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर हे किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करावे लागते. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे सेपरेट असावं व सध्या घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधत आहेत, पण प्रत्येकाला देवांसाठी वेगळी रूम बनवणे शक्य नसते. काही जण हॉलमध्ये, काही जण किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात. देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे देवांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे देवांचे पवित्र स्थान मानले जाते, कारण स्वयंपाकघरातूनच आपल्याला आरोग्य, चव आणि ऊर्जा मिळत असते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल, किचनमध्ये देवघर बनवत असाल, देवांना तिथे स्थापन करत असाल तर काही नियमांचं पालन करणे आवश्यक आहे. या संदर्भात वास्तुशास्त्र काय सांगतं याविषयीची माहिती पाहूया. जर स्वयंपाकघरात देवघर बनवत असाल तर काही नियम पाळलेच पाहिजे. एक, स्वयंपाकघर म्हणजे घराचा आत्मा मानला जातो. घराचा आत्मा जर आनंदी प्रफुल्लित असेल तर त्या घरात आनंदी वातावरण निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. स्वयंपाकघर व स्वयंपाकघरात काम करणारी महिला जर उत्साही आणि निरोगी राहील तर त्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. जर तुम्ही किचनमध्ये देवघर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवले पाहिजे. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार उत्तम मानले जाते. तुमच्या किचनला जर तुम्ही लाल रंग देऊ शकत नसाल तर तुम्ही पांढरा, चांदी कलर, पिवळा, तपकिरी हे सुद्धा रंग देऊ शकता. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा कोणती असावी? जर तुम्ही स्वयंपाकघरात देवघर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये देवी देवतांचे वास्तव्य. वास्तुशास्त्रानुसार देवांची मुख पश्चिमेला व आपले मुख पूर्वेला अशा पद्धतीने देवघर आपण बनवले पाहिजे. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर असेल तर त्यामुळे सिंकमध्ये कधीही खरकटी भांडी साठवून ठेवू नका. असं केल्यामुळे आपणास दोष लागतो. दोन, चप्पल बूट घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नये. जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करावा. शूज आणि चप्पल कधीही स्वयंपाकघरात घेऊन जाऊ नये, कारण वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर हे पवित्र ठिकाण मानले जातात. यामुळे नकारात्मक असलेली चप्पल बूट कधीही स्वयंपाकघरात घेऊन जाऊ नका. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या स्वयंपाकघरात देवघर सुद्धा आहे. म्हणूनच स्वयंपाकघर किंवा देवघरात कधीही चप्पल घालून जाऊ नये. स्वयंपाकघरात सर्वप्रथम जे अन्न शिजते ते आपण देवांना अर्पण केलं पाहिजे. स्वयंपाकघरात सात्विक अन्नच शिजवलं पाहिजे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या स्वयंपाकघरात देवघर सुद्धा आहे. जर आपण सात्विक अन्न शिजवत नसाल तर आपल्या घराला दोष लागतो. देव आपल्यावर नाराज होतात. देव आपणास शुभ आशीर्वाद देऊ शकणार नाहीत. म्हणून स्वयंपाकघरात कधीही सात्विक अन्नच शिजवलं पाहिजे. तर मंडळी, अजून एक महत्त्वाचा नियम आहे. देवांच्या मूर्तीच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे आपली पाठ होईल. असं केल्यामुळे सुद्धा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडतो. स्वयंपाकघरात जर आपला देवारा असेल तर किचन ओट्याच्या दगडाला लागून देवाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. यामध्ये थोडा अंतर ठेवा. स्त्रियांनी मासिक पाळीमध्ये देवांच्या वस्तू किंवा देवाऱ्याला स्पर्श करू नये.
त्याचबरोबर चार दिवस आपली सावलीसुद्धा देवावर पडणार नाही याची सुद्धा स्त्रियांनी काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवांची आणि आपली नजर या चार दिवसात एक होता कामा नये, म्हणजे आपण देवाकडे पाहू नये. असं केलात तर स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवल्याचा दोष आपणास लागणार नाही. तर मंडळी, अजून एक प्रश्न आहे, देवारा हॉलमध्ये बनवू शकतो का? शक्यतो देवारा हॉलमध्ये बनवू नका, कारण आपण मुख्य प्रवेशद्वारातून जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा हॉलमध्येच प्रवेश करत असतो. जेव्हा आपण बाहेरून येतो त्यामुळे आपल्या पायावाटे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत असते आणि आपण बाहेरून आल्यानंतर हॉलमधून घरामध्ये प्रवेश करत असाल तर आपल्या पायावाटे आलेली नकारात्मक ऊर्जा हॉलमध्ये म्हणजेच देवाऱ्यावर पडत असते आणि आपणास या नकारात्मक ऊर्जेचा अशुभ परिणाम प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर बाहेरून जे लोक आपल्या घरामध्ये येतात त्यांची नजर जर आपल्या देवाऱ्यावर पडत असेल तर हे सुद्धा अशुभ मानले जाते. कुठल्याही दुसऱ्या लोकांची नजर आपल्या देवाऱ्यावर पडणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर जागा नसेल आणि इतर कुठल्याही जागी जर आपण देवारा बनवू शकत नसाल तर आपण हॉलमध्ये ईशान्य कोपऱ्यात देवारा बनवू शकता, पण देवाऱ्याला दार असणे अनिवार्य आहे. हॉलमध्ये बनवल्या जाणाऱ्या देवाऱ्याला दार बनवल्यामुळे बाहेरून येणाऱ्यांची नजर आपल्या देवाऱ्यावर पडणार नाही आणि आपणास दोष लागणार नाही. म्हणून हॉलमध्ये ज्यांनी देवारा बनवलेला आहे त्यांना दार असणे फार गरजेचे आहे. जर तुमचे देवघर किचनमध्ये असेल तर चुकूनही किचनमध्ये मांसाहार बनवू नका, यामुळे देवावर दूषित परिणाम पडतो. जर किचनमध्ये देवारा बनवत असाल तर मांसाहार वर्ज्य करावा लागतो. जर या नियमांचं पालन करणे तुम्हाला शक्य असेल तरच किचनमध्ये आपण देवारा बनवू शकता, नाहीतर घरातील पावित्र्य नष्ट होतं आणि देवांचं पावित्र्य आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.